तुम्हा सर्वांचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. गुड मॉर्निंग. वाजले आहे सहा पस्तीस. आज जरा विषय अलग आहे. का रात्री माझ्या एका फ्रेंडने मला फोन केला होता. इथे आवाज भरपूर आहे, मी रिक्षामध्ये बसतो, हायवेला पोचतो, मग गाडीमध्ये बसून आपण बोलूया. मीच लवकर आलो आहे. सागरला आज मी टांग दिली. सागरला न सांगता निघाला. आवळावाला आहे, चला आवळा ज्यूस पिऊया, मग गाडीजवळ जाऊया. आपण आलो आहे गाडीजवळ आता. आज वा, प्रवीणनी भारी काम केलं आहे. प्रवीणला बोललो होतो आज प्रायव्हेट बुकिंग आहे, तर गाडी प्लीज साफ करून ठेव. मस्त काम केलं आहे प्रवीण भावा, thank you. चला पुढे तुम्हाला सांगतो मी. तर आजचा विषय असा आहे, घराजवळ शूट केली तर जरा आवाज होता, रिक्षा भरपूर होत्या, कारण आज घरातून लवकर निघालो आहे. आजचा जरा विषय अलग आहे. रात्री मला माझ्या एका माझ्या मित्राने मला फोन केला, विष्णू म्हणून. त्याची पण गाडी आहे इर्टिगा, चोपल सर त्याची गाडीचा नंबर आहे. त्याने मला काल फोन केला, बोलतो त्याने मला सांगितलं की अशी अशी प्रायव्हेट बुकिंग असते ती मार, ओला उबेरमध्ये जर धंदा नाही कमवत होता तर प्रायव्हेट बुकिंगमध्ये मार, मी पण तसंच करतो. तर त्यांनी काल मला एका ग्रुपमध्ये ॲड केलं, तिकडनं प्रायव्हेट बुकिंग भेटली. तर सकाळी आज एअरपोर्टवरून आपल्याला, एअरपोर्टच्या जवळ हॉटेल आहे, तिकडनं आपल्याला बुकिंग आहे, कस्टमरला घ्यायचं तिकडनं. आणि आठ तास ऐंशी किलोमीटर काय आहे रेट, काय अडी दीड हजार सॉरी अठराशे दोन हजार काय येईल ते समथिंग ते देतात. आणि कॅश पेमेंट असते, चोवीस तासामध्येही पेमेंट भेटते. गाडी त्याच्यामध्ये ऐंशी किलोमीटर चालेल किंवा पन्नास किलोमीटर चालेल, पण ते एक फिक्स असतं. ओला उबेरसारखं असं भटकावं लागत नाही. तर बोललो आज एक ते करून बघूया प्लॅन कसा काय आहे. भावानी आज सकाळपासून मला फोन करतोय, रात्री पण त्याने मला फोन केला आहे. तर thank you Vishnu भावा. बघूया आजचा दिवस कसा जातो तुझ्यामुळे. आता आलो आहे सी एन जी भरायला, वाजले आहेत सात सात वाजायला दहा मिनटं आहेत. तर सी एन जी भरून आपण निघूया, कारण सेवन फोर्टी फायची पिकअप आहे एअरपोर्टला हॉटेलजवळ. तर आपण आता सी एन जी भरूया. आणि एवढ्या घाई गडबडीमध्ये दोन तीन गोष्ट बोलणं राहून गेलं. तर जय शिवराय भावांनो, माऊली स्वामी समर्थ. कारण नवीन नवीन आहे मी सध्या, समजून घेऊ शकता तुम्ही मला. एकदा जर सवय झाली ना मग बघा कसा एकदम रफ अँड टफ बोलायला लागतो मी. बघत राहा व्हिडिओ पुढे काय होतंय. आजचा आहे दिवस तिसरा, three sixty five days चॅलेंजमधला दिवस आहे तिसरा. तर बघत राहा पुढे व्हिडिओ तुम्ही, काय घडतंय आणि काय नाही बिघडत आहे, काय नाही बिघडत. चला तर आता आपण पिकअप पॉईंटवर पोचलो आहे. सेवन फोर्टी फायचा पिकअप पॉईंट होता, पण सी एन जी भरायला टाईम लागला. तर आपण पोचलो, मी पोचलो आहे, किती वाजले, आठ वाजता ट्रॅफिक होतं अंधेरीला. तर हे कोर्टयार्ड म्हणून अंधेरीला हॉटेल आहे, तिकडनं पिकअप आहे. कस्टमरला क्लायंटला फोन केला, क्लायंट बोलण्यावरून चांगला वाटतो आहे. बघूया आता पुढे. आठ तास ड्युटी, ऐंशी किलोमीटर, बघूया कशी आहे. इथे भरपूर जण वेटिंगवर आहे. आता आलो आहे आपण चर्चगेटला, नरिमन पॉईंटला, एक्सप्रेस टावर म्हणून टावर आहे, त्या टावरमध्ये सरांना सोडलं. आता मीटिंगला गेलेत, तिकडनं जायचं आहे अंधेरी. मग अंधेरीवरून बघू पुढचं काय आहे. वाजले आता साडेनऊ झाले आहेत. आता बघूया, नाश्ता करून घेऊया. आज तर सागर काय सोबत नाही आहे, पे अँड पार्क करून टाकलं आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही आर टी ओवाल्यांचं. शौचालय पण आहे, नाश्ता आहे, सर्व काय आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. बघत राहा पुढे व्हिडिओ. तर चांगला असा नाश्ता मस्त झाला आहे. चर्चगेटला मला असं वाटलं होतं पार्किंगचा लय इश्यू असणार, पण पे अँड पार्किंग केलं, कारण कंपनीकडून पे अँड पार्किंगचे पैसे भेटतात. पे अँड पार्किंग केल्यानंतरला नाश्ता करायला पण चांगला भेटला की टेन्शन नाही की कोणी येऊन फाईन मारेन, काय प्रॉब्लेम होईल. पे अँड पार्किंग केले, टेन्शन नाही. नाश्ता केला, नाश्त्याला एवढा क्राऊड होता ना, सांगता सोय नाही, भरपूर क्राऊड होता. इडली वडा मसाला डोसा चांगली क्वांटिटी आणि चांगल्या क्वालिटीमध्ये होता. मी घेतला होता एक प्लेट मेंदू वडा, साईज पण चांगली होती मेंदू वडाची, पोट भरलं. फिफ्टी फाय रुपीजमध्ये एक प्लेट होता, भले दोन पीस होते, पण क्वांटिटी आणि क्वालिटी चांगली, चटणी पण चांगली होती. तर पुढे बघत राहा व्हिडिओ. तर सरांना यायला वाटतं खूप टाईम लागणार, तोपर्यंत बोललो जरा कोणाला काही मध्ये शंका होती अशी, माझ्या फ्रेंड लोकांना पण आणि माझ्या आजूबाजूचे सारखे सारखे विचारायचे, अरे तू केस का कापली, टकला का झाला. तर त्यांना सांगून सांगून कंटाळलो. तर आत्ता पण बहुतेक जणांना सांगतो की अरे तुझं लुक का असं झालंय, पहिला कसा दिसत होता. तर त्यात की मला प्रॉब्लेम होता पितृदोषचा, तर ते पितृदोषच्या शांतीसाठी मी त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. तिकडे तीन दिवसाची नारायण नागबल्ली म्हणून पूजा असते, ती पूजा करायला गेलो होतो. तर तिकडे गेल्यावर ज्यांना आई वडील आई किंवा वडील नसतील त्यांनी ती केसं कापायला लागतात, जेंट्स असेल त्याला. आणि माझी बायको आणि मी दोघं जण पूजेला बसलो होतो. तीन दिवसाची पूजा होती, तर ती तीन दिवसाची पूजा करायला लागतात. पण आता काय करणार, भले माझी आधी हेअरस्टाईल किती लॉंग होती आणि किती डिसेंट होतो, पण आता येईल हळूहळू केस, त्याच्यामुळे असं माझं लुक झालं आहे. काही लोकांना हा प्रश्न पडला होता, तर त्यांना हे त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवली आहे मी. ओके,
कितना किलोमीटर?
अभी हे five nine six seven. Thank you sir.
इसको रहने देना.
नमस्कार. तर आपण सरांना सोडलं आहे आता एअरपोर्टला. सरांना एअरपोर्टला ड्रॉप केला. आता बोललो ओला उबेरची ट्रिप मारूया. ट्रिप पडतायत पण सर्व सायन दादर हे पडतायत. आपल्याला जायचं आहे मीरा रोड दहिसर साईडला, पण इकडची ट्रिप पडत नाही आहे. तर आत्ता सकाळी आठ वाजल्यापासून ते आत्तापर्यंत चार हजार चार हजार बोलताय. बघा, बोलता पण नीट येत नाही मला, शिकेल शिकेल पण हळूहळू. सांताक्रूज वेस्ट सगळी चिंदी चिरीमिरी बहात्तर रुपयाची पडते. तर आता इकडनं आपण बघू अंधे कांदिवली नाही तर मलाड नाही तर मीरा रोड नाही तर सांता भाईंदर वगैरे घ्यायची ट्रिप. मग तिकडनं भाईंदर मीरा रोडवरून मलाड नाही तर कांदिवली ट्रिप घ्यायची आणि क्लोज. आता सकाळपासून मस्त चांगला धंदा झालेला आहे. आजचा दिवस चांगला होता आणि आज आहे थ्री सिक्स्टी फाय डेज चॅलेंजमधला तिसरा दिवस, डे थ्री. खरंच चांगला गेला. आई माऊलीच्या कृपेने एकदम दिवस मस्त गेलेला आहे आणि आज खुश आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला बोलतात ना एकदम दिलासा दिला आहे की बाई टेन्शन घेऊ नको, घाबरू नको, होत राहतं, खरंच त्यांचा मनापासून आभार. विना शेठ, विनायक, विष्णू आणि विष्णूचा माझा मित्र आहे विष्णू, त्याचा भाव. आणि विष्णू तुला पण खरंच thank you भावा की तुम्ही मला ह्या असे ट्रिपबद्दल माहिती दिली आणि मला आज तू ती ट्रिप दिलीस. खरंच असे मित्र लाईफमध्ये पाहिजे, मदत करणारे, सहकार्य करणारे. पण भावा मी तुझी मदत विसरणार नाही. Thank you. पुढे बघत राहा. आता बघतो ओला उबेरची कुठची ट्रिप पडते का. तर आता आपण आलो आहे मलाडला. अंधेरीवरून एक ट्रिप घेतली, मलाड सोडली पठाणवाडीच्या इथे आणि आता आलो आहे सी एन जी पंपवर. सी एन जी पंपवर सी एन जी भरू, कारण प्रवीणला रात्री सी एन जी भरायला मग रात्री प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे सी एन जी भरून देऊया आणि मग घरी जाऊ. मग तुम्हाला काल रात्री आदू मला भेटला नव्हता, झोपला होता, घरी गेला होता तेव्हा, तर आज नक्की भेटेल तो. तुम्हाला आदूशी आज भेट करून देतो माझ्या लहान मुला लहान मुलाशी. आणि सी एन जी भरू. मग पुढे सागर तर माहिती नाही आता, सागरचा काय कॉल पण लागत नाही, सागर वाटतं गेला असेल, मग रिक्षाने जायला लागणार.
एंड व्हिडिओची ब्लॉगची एंड आपली घरी गेल्यावर करू. ओके, आजचा दिवस खरंच चांगला गेलाय, खूप चांगला गेला. तर आता मी आलो आहे मलाडला. रिक्षाने आज जायची गरज नाही, सागर नाही तरी पण पण माझा एक प्रथमेश नगरचा मित्र भेटला, ऋषी म्हणून, ऋषी आहे त्याचं नाव. त्याच्यासोबत आता चाललो आहे मी. स्माईल कर इकडे बघून एक. हा वा. तर चला पुढे घरी जाऊन भेटूया आपण. कशामध्ये हेल्प केलेली काय बोलतो? म्हणून तू आता बँड्राला जाणार होतास तर तू आप्पा पडत चालला ते बांद्रा सोडून एवढं. हे भगवान, मी तेच बोललो, तू कोणाला तरी चल आप्पा पडत जातो बोललास मी फोनवर. मग आता तुम्हाला आप्पा पडत सोडणार आणि मग वरती जाणार. आप्पा आप्पा पडत जाणार, मग बँड्राला जाणार. Thank you thank you बाबा, thank you. पण मला नाही आठवत मी आता तुला कधी मदत केलेली काय. अदुशेठ, झोप झाली तुझी? नाही झाली. अरे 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 बोल. तुमच्या सर्वांचं
तुमच्या सर्वांच्या
माझ्या पप्पांच्या ब्लॉगमध्ये
माझ्या पप्पाच्या ब्लॉगमध्ये सुख आहे.
स्वागत आहे. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा,
तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक, शेअर.
लाईक, शेअर, फ्लँकीज दे आणि राधे राधे बोल, जय शिवराय.
राधे राधे, जय शिवराय.
आणि माऊली हात जोडून करायचं असतं ना.
माऊली.
चला सर्वांनी लाईक करा आणि इथेच ब्लॉग एंड झालेला आहे. उद्याचा दिवस, उद्या नवीन blog, four day. Good night बोल.
Good night.